श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा सहा जून प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की भगवंत आणि मी वेगळे नाहीत समुद्राचा फेश खरा आहे असे वाटले समुद्राचा फेस खरा आहे असे वाटले तरी त्याच्या खाली पाणीच असते असत्य ही नेहमी सत्याला धरूनच राहते जे नाही ते तोंडाने सांगणे ही माया तिला आपण खरे मानतो मायेला असत्य मानले की ब्रह्माला सत्यत्व येते हो आपण मायेच्या पाठीमागे जातो पण माया ही मृगजळाप्रमाणे आहे असे समजते तेव्हा आपण स्वस्थ होतो जन्माच्या वेळेस सोहम म्हणत होता नंतर कोहम म्हणू लागला आणि शेवटी देहच मी म्हणू लागला वास्तविक भगवंत आणि मी वेगळे नाहीत सत्य म्हणजे अखंड टिकणारे ते म्हणजे परमात्मा स्वरूप होय सच्चितानंद स्वरूपाच्या ठिकाणी मन चिकवून राहणे यालाच अनुसंधान असे म्हणतात भगवंता वाचून इतर सर्व म्हणजेच उपाधी होय मला कळत नाही असे वाटणे ही परमार्थाची पहिली पायरी आहे आणि मी आणि भगवंत वेगळे नाहीत असे अंगी मुरणे ही शेवटची पायरी होय जे जे घडते त्याचा करता परमात्मा आहे मी फक्त कर्तव्यापुरता आहे असे वाटणे यालाच निष्काम कर्म असे म्हणतात आणि आले तर भोगले गेले तर सोडले हे सहज कर्म होय दोष बाधू नयेत अशा रीतीने केलेले कर्म ते ज्ञानयुक्त कर्म होय आणि ईश्वराच्या स्मरणात केलेले कर्म त्याला निरासक्त कर्म असे म्हणतात अमुकच फळ मला मिळावे ही वृत्ती सोडणे याचे नाव निरासक्ती होय विषयांची विरक्ती झाली की त्याला ज्ञान झाले असे म्हणतात थोडक्यात म्हणजे जे कर्मबंधनाला कारण होते ते अज्ञान आणि जे मोक्षाला कारण होते ते ज्ञान समजावे मार्ग उपासना मार्ग नवविधा भक्ती इत्यादी सर्वांनी गाठण्याचे ध्येय एकच असते लग्नात ज्याप्रमाणे अमुक एक खर्च मी जास्त करीन दुसरा कमी करीन असे माणूस म्हणतो पण मुख्य कार्य हे की मुलीला नवरा गाठून देणे त्याप्रमाणे भगवंताची भेट होणे हे मुख्य होय आपली देहबुद्धी संतांच्या संगतीच्या आड येऊ देऊ नये भगवंताच्या स्वरूप दर्शनाच्या आड माझ्या देहबुद्धीचा पर्वत येतो सर्व साधनांचा उपयोग अभिमान नाहीसा करण्यासाठी असतो नामस्मरणाने हे काम लवकर होते आणि म्हणूनच सर्व साधनाचे सार भगवंताचे नाम हेच आहे हे। ते आपण श्रद्धापूर्वक घ्यावे आणि भगवंताशी एकरूप व्हावे आपण प्रयत्न करीत असताना भगवंत माझ्या पाठीशी आहे ही भावनाच आपल्याला उद्धरून नेईल याची खात्री बाळगा आणि भगवंताच्या नामात आनंदाने कालाक्रम करा भगवंताच्या नामात आनंदाने कालक्रमणा करा आजचे बोधवचन हो आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।